पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा भारतीय बौद्ध महासभा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ वंचित बहुजन आघाडी समता सैनिक बुद्ध फुले शाहू आंबेडकर समविचाराचे संघटन या मोर्चातून आपलं लक्ष वेधित करण्यात येते की महाबोधी बुद्धगया येथे असलेल्या महाबोधी विहार हे जगातल्या तमाम बुद्धांचे अत्यंत महत्त्वाचे पूजनीय सध्यस्थान असून सदर महाविहार हे बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावे तसेच बिहार हा सरकारने एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये बुद्धगया महाविहार व्यवस्थापन करण्यासाठी जो कायदा केला तो आहे तो तात्काळ रद्द करून महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात नव्याने कायद्यात सुधारणा करण्यात यावी कारण संघटनेच्या कलम तेरामध्ये असे म्हटले आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपूर्वी पूर्वी सर्व कायदेशीर तरतुदी निरर्थक मांडल्या जातील मग बिहार सरकारने बुद्धगया येथील एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा का रद्द केला नाही असा सवाल या निवेदनामध्ये व मोर्चामध्ये विचारण्यात आलेला आहे असे हे कृत्य संविधान विरोधी आहे स्वातंत्र्यावरती गदा आणणारे आहे सदर कायदा हा रद्द करण्यात यावा व महाबोधी विहार या बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावं असे या निवेदनात सरकारला ठोकावून सांगितले आहे आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे मुक्ताईनगर आणि या संस्थेचं नेतृत्व करणारे तालुक्याचे तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे समता सैनिक दलाचे तालुका अध्यक्ष प्रमोद मोहेकर समता सैनिक दलाचे कॅप्टन या ठिकाणी उपस्थित असणारे अरुण वानखेडे माझ्यासोबत असणारे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते समाधान भाऊ गवई उपस्थित असणाऱ्या आमच्या सगळ्यात महिला बंधू आणि भगिनींना साहेबांच्या समोर मी हे लक्षात आणू देतो आणून देतो हे निवेदन राष्ट्रपतींच्या नावाने आम्ही तयार केलेलं आहे निवेदन समता सैनिक दल वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा महाबोधी विहार या ठिकाणी बिहारमध्ये जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला आमचा शेवटपर्यंत पाठिंबा आहे ते बेमुदत आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे महाबोधी विहार हे जगातल्या तमाम बौद्धांचं श्रद्धास्थान पूजनीय स्थान आहे त्या ठिकाणी जगभरातले भिक्षू लोक आणि सामान्य लोक त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत ते बौद्धांच्या मागणी बिहार सरकारने एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये जो चुकीचा कायदा केलेला आहे त्याच व्यवस्थापन कसं करावं तर त्या ठिकाणी चार बौद्ध आणि चार ब्राह्मण घेतले गेले आहे आणि त्या कायद्यात तरतूद त्यांनी केली की गया जिल्ह्याचा मॅजिस्ट्रेट तो त्याचा अध्यक्ष असेल आणि तो सवर्ण हिंदू असला पाहिजे हा चुकीचा आणि कायदा त्या ठिकाणी केला आहे आणि म्हणून बौद्धांच्या पवित्र विहारामध्ये कर्मकांड जाते पिंडदान जाते चुकीच्या प्रथा केल्या जातात आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की मुस्लिमांच्या मस्जिद मध्ये हिंदू जात नाही शिखांच्या गुरुद्वारामध्ये एखादा मुस्लिम जात नाही ख्रिश्चनांच्या चर्च मध्ये एखादा बौद्ध जात नाही मग बौद्धांच्या महाबोधी विहारात या पवित्र ठिकाणी त्या भटा ब्राह्मणांच काय काम आहे आणि म्हणून हा कायदा रद्द करावा घटनेच्या तेराव्या कलमामध्ये ज्या वेळेला संविधान लागू झालं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पूर्वी ज्या कायदेशीर तरतुदी देशामध्ये केल्या गेल्या तरी या देशातला खोटाडा पंतप्रधान बाहेर देशामध्ये जात असताना म्हणतो मै बुद्ध के देश से आया हु तिथून मूर्त्या घेऊन येतो आणि इकडे आल्यावर बौद्धांच्या विरोधात वागतो आज पर्यंत सव्वीस सत्तावीस दिवस झाले एकाही राज्यकर्त्याने त्या ठिकाणी थोवाड दाखवलं नाही पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा